नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून प्रकाश आंबेडकर आणि वंचित आघाडी आणि त्यांची दशा आणि दिशा कशी असावी याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. आंबेडकर चळवळीचे प्रकाश आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे नाव यांनी वंचित आघाडीचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये केला आणि तो दोन हजार एकोणीसला यशस्वी झाला, परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हा प्रयोग अपयशी झाला असं दिसून आलेलं आहे. असं जरी असलं तरी वंचितच्या उमेदवार उभं केल्याने कुठेतरी आंबेडकरवादी लोक या ठिकाणी आपलं अस्तित्व ठेवताय आणि ते कुठे राजकीय सत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न करतात, हे नसे थोडके. उच्चवर्गीयांचे पक्ष शिवसेना जी तुटली फुटली, उद्धव सेना आणि शिंदे सेना यांनी निवडणुका लढवल्या. उद्धव सेनेला नऊ जागा आल्या लोकसभेच्या आणि त्यांना त्यांच्या पक्षाला, नवीन पक्षाला मान्यता मिळाली. शिंदेना सात जागा मिळाल्या, त्यांच्या पक्षांना मान्यता मिळाली. उच्चवर्गीय मराठ्यांचा पक्ष असलेला शरद पवार यांनी दहा जागा लढवल्या, आठ जागा लोकसभेमध्ये आल्या आणि त्यांच्या पक्षाला मान्यता मिळाली. पण नवीन दोन प्रादेशिक पक्ष, जे प्रादेशिक पक्ष फुटून नवीन निर्माण झाले, त्यांना पंधरा टक्केच्या आसपास, तेरा टक्केच्या आसपास मतं मिळून त्यांना मान्यता मिळाली. पण आंबेडकरवाद, शोषण विरहित अर्थव्यवस्था, राजव्यवस्था ठेवणारा आंबेडकरवाद आहे. या आंबेडकर जनता जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के आहे आणि मागासवर्गीय समाज पंच्याऐंशी टक्के असेल. असं असताना ते बारा ते तेरा टक्के मतं मिळाली नाहीत, त्यांना राज्य पक्षाचा दर्जा मिळाला. याबद्दल शोकांतिका आहे. याबद्दल आंबेडकर जनतेने किंवा प्रकाश आंबेडकरांनी विचार करण्याची गरज आहे आणि सर्व मतभेद पेशून आपल्या आंबेडकरी जनतेला एकत्र करून वंचित आघाडीला मान्यता कशी मिळेल, हा पक्ष म्हणून कसा वाढेल या दृष्टीनं प्रयत्न करावेत. त्या दृष्टीनं ओबीसींच्या पार्टीशी समझोता करावा, त्यांची युती करावी, बहुजन समाज पार्टीशी युती करावी, ओबीसींचा पक्ष जो शेंडगे अण्णा पाटील यांनी काढलेला आहे त्यांच्याशी युती करावी, किंवा ओबीसीचे नेते छगन भुजबळ, पंकजाताई मुंडे यांच्याशी बोलून आपली पंचवीस ते तीस सीट कशी येतील हे वंचित आघाडीने बघावी आणि मान्यता घ्यावी.
आणि या देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी, आंबेडकर वाद राबवण्यासाठी आंबेडकरी जनतेचा पक्ष अस्तित्वात राह राहण्याच्या दृष्टीनं आंबेडकरांनी प्रयत्न करावेत, एवढीच अपेक्षा व्यक्त करून माझा अपेक्षा व्यक्त करतो. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.